हरी गावतले
गावतले गावतले मासे गावतले मासे गावले आहेत त्यांका. फेनगेर मासो हा.
फेणीवर म्हणजे काय असतं? फेणी म्हणजे काय?
फेणी म्हणजे आपलो फेस असो ह्या आता पावसात.
अच्छा, मोठो हा. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत पावसाळ्यातली मासेमारी बघायला. पावसाळ्यात समुद्र किनाऱ्यावरनं मासेमारी होते. आपल्याला खाण्यापुरते मासे पकडले जातात आणि अशा प्रकारची ही मासेमारी असते. पाक जाळं ज्याला आम्ही Shendi म्हणतो किंवा कास्टनेट म्हणतात इंग्लिशमध्ये, तर या जाळ्याने ही मासेमारी केली जाते. आणि स्पेशली मलेट म्हणजेच बोय मासा, ज्याला बोयर म्हटलं जातं, गुंजाचा मासा म्हटलं जातं, तर या माशाची मासेमारी कर केली जाते. आणि ते बघण्यासाठी आज आपण खास आचरा समुद्रकिनारी जाणार आहोत. आपल्याबरोबर हरिभाऊ देखील आपल्याला जॉईन होणार आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सगळीकडे कसा हिरवागार निसर्ग झालाय. आपण पहिलं हरिभाऊंकडे जाऊया आणि हरिभाऊंना घेऊन आपण जाणार आहोत. तर शेंडीबद्दलची माहिती देखील हरिभाऊ देणार आहेत. पहिले बऱ्याच लोकांना माहिती नसतं की कास्ट नेट काय आहे, तर पहिलं हरिभाऊंकडे जाऊया.
गेलो.
तर आपल्यावर हरिभाऊ आहेत, सगळ्यांचे लाडके. नमस्कार हरिभाऊ.
आता आम्ही त्या दिवशी दोन नेले Shendi, आता ही एकच घेऊन जातो असा.
अच्छा, मध्ये आम्ही एकदा गेलेलो पण आम्हाला मासे नव्हते मिळालेले. पुन्हा आपण चाललेलो आहोत.
हा तर
तर जरा शेंडीबद्दलची माहिती जाणून घेऊया.
हे
शे Shendi जी असते वरनं चालू करूया.
हम्म.
हरिभाऊ दाखवतील.
हे बघ, ही चारणी हा रशी असते आणि ही आपली हैसून चालू.
ही चारणी म्हणजे ही रशी असते, ह्याला काय म्हणतात? खोपणी.
हा खूप म्हणजे इस्कर हैसून असे ह्या जाता ना, रुंद जाता ना मग, म्हणून इनलेली असते.
हा, इकडून ती रुंद पडते.
हा
अच्छा, आणि कसला ह्याची बनवली आहे?
सावेची सावेची.
सावेची आहे. अंगठ्याचा मारा आहे की कमी आहे?
हा अंगठ्याचा अंगठ्याचा आपल्या बोटाचा बोटाचा
अंगठ्याचा मारा आहे. ओके. आणि मग खाली काय याचा शिस आहे,
शिसा शिसा
बरोबर. हे असं शिस आहे आणि इथे ही पिशवी तयार होते ना खाली, खाली पिशवी तयार होते.
हा खाली खाली.
कशी फेकली जाते ते आपण नंतर बघणारच आहोत. आणि ही मोठीवाली आहे ना?
हा मोठी मोठे मासेवाले पण बघूया आता मासे आता ह्यालाही फोडून जातात, पण आता बघूया आपल्या नशिबाचे हे खेळ.
ओके, अच्छा, बरोबर. चला, तर आपल्याला अजून पुढे जायचं आहे आचऱ्याला आणि आपल्याबरोबर आहे अक्षय, अक्षय कांबळी. अक्षय, समर्थ पोल्ट्री आपलीच आहे ना ही? आणि गावठी कोंबड्या मिळतात.
हो, आता सगळं संपले, स्टॉक सर्व संपला.
नवीन स्टॉक कधी येणार?
आणि आता लहान पिल्ल चालू आहे.
अच्छा, म्हणजे स्टॉक आहे, म्हणजे पिल्लं आहेत.
पण लहान आहे, बारावती काय नाही.
ओके. आणि काजूगर पण आपण हे करतो.
काजू आता सध्या चालू आहे.
ओके, तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला खाली आलेल्या नंबरवर मिळेल. आता आपल्याला कुठे जायचं आहे? आचरा बंदर. आचरा बंदर, चला. तर आपण आलो आहोत आचरा हिरलेवाडीच्या समुद्र किनाऱ्यावर. इथे गाडी पार करून आता आपल्याला पुढे जायचं आहे. तिथे फिशिंग चालू आहे. हरिभाऊ पण आहेत आपल्याबरोबर. इथे बघा, हे लाईट हाऊस आहे आचऱ्याचं आणि आता आपण इथे आहोत. तर पाऊस भरपूर असल्यामुळे आपण थोडं गोप्रोवर शिफ्ट होऊया. गोप्रो पण आपण घेतला आहे. चला पटापट निघूया. ते जवळजवळ नाही ना म्हटलं तरी पंधरा वीस पंधरा वीस मच्छीमार आहेत जे का कासनेट टाकतायत. बघायला तर धमाल येणार आहे, फक्त पाऊस जरा थांबला पाहिजे. म्हणजे काय की स्क्रीनवर स्क्रीन क्लिअर राहिली पाहिजे, धमाल येईल. अशी मोठी झाडाच्या झाडं वाहून येतात ते बघा. अरे गावतले
गावतले गावतले मासे गावतले मासे गावले आहेत त्यांका. फेनगेर मासो हा.
फेणीवर म्हणजे काय असतं? फेणी म्हणजे काय?
फेणी म्हणजे आपलो फेस असो ह्या आता पावसात लाट आणि पिवळो असो फेस तयार जाता तो, पण पावसातच असता, बाकी मगही नसता.
अच्छा, लाट ओसाडली की त्याच्या. अच्छा अच्छा,
पावसातच फेस तयार जाता.
आणि मग त्या तो फेस खाऊक मासो येता.
फेस खावक मासो येता, मासो होयो तसलो येता. मग थंय कोकरी येता, पोलेशेव येता, मोठो मोठो मोठी मोठा बॉय गुंजला म्हणतात.
अच्छा, पोलेशा म्हणजे मोठी बोईट. अच्छा, उजला.
आणि ह्या बारक्या बोयट
अच्छा, बारका बोईट अवस्था तर ह्याच्यावर दिसला की.
असा दिसना अशी टकली काढून चालता काय त्या घाळी घाळ येल्याच्या नंतर नंतर पागावून द्यायचा बाहेर.
अच्छा
Shendi उडवायची बाहेर जाऊ काही Shendi
अच्छा, तर हरीने सांगितल्या पद्धतीने ही फिशिंग होते. आता तुम्ही बघाल तर फेस तयार होतो आणि त्या फेसावर हा मासा येतो. बाबा काय मिळालं बघा, दाखव.
जाऊ दे जाऊ. बोईट मोठा बोईट
आईचा गो साईजच आहे, जरा बाहेर काढून दाखव तर.
जिवंत जा.
जबराट जबराट. अरे जिवंत आहे अजून. क्या साईज आहे, जबरदस्त. असं आडवं ठेव, खाली आडवं ठेव. हा तुझा आता हात लाव त्याचा. हे बघा, या साईजची बोयटं मिळतात इकडे. चला आता आपण बघूया ही फिशिंग कशी केली जाते. हरिभाऊ रेडी? या हातात गुंडाळतो का? हे फेरे मारतात.
मोठं मासे हा
Shendi पाकतात कशी दाखव.
हे बस
हा हातात धरलं, हे पुढची बाजू धरलं.
बस. आणि हे
अच्छा, हे तीन झाले हातात. आता
तीन झाले का? हे काठी असा घ्यायचा आपला. हे
हा पाठी घेतला, त्या कोपऱ्यावर टाकलं हाताच्या.
हे बघ कोपऱ्यावर टाकलं का हे?
हे असे एकदा पाकून दाखवत आहे.
हा का झाले होय ना?
अशी पागली जाते. अशी Shendi पडली की खाली मासा असेल की तो मासा मिळतो.
असा
बघा, ही अशी घासं देते जमिनीला. तो ओढणार ना वरना तशी घासं देणार आणि जवळजवळ आली की असा मासा त्या पिशवीत राहतो. ती मग अशी पिशवी दाखवली ती
त्यामागे ह्या पिशवी देतो, ह्या पिशवीत जाणार.
या पिशवीत जातो खालच्या.
मोठा मासा असेल तर फोडून जाणार.
हा मोठा मासा असेल तर फोडून जाणार. तर हरिभाऊनी सांगितल्याप्रमाणे हा जो फेस तयार होतो मध्ये पिवळा, तो त्या फेसावर मासा असतो. लाट खूपच वर आहे. या लाटेत पण पागणं स्किल आहे.
बोयटा मिळाले. तर मित्रांनो हा फेस नाही, हा जो दिसतोय तो फेस नाही, आतमध्ये थोडासा पिवळा फेस होतो. जास्त आतमध्ये नाही जावं लागत, पण कमरेभर पाणी असतं, पण जे लाट असते त्याच्यामुळे ते तुमच्या खांद्यावरनं पण जातं. अशा प्रकारची मासेमारी आहे. जास्त डीप लोक जात नाहीत, पण पाणी आहे, लाट किनाऱ्यावर मोडत असल्यामुळे ते असं वाटतं की डीप आहे, पण कमरेवर पाण्यातच ही मासेमारी केली जाते.
स्वप्नीलला मिळाले. स्वप्नील वर जाऊन काढणार?
आला.
वर काढतलं किनाऱ्यावर.
होय होय. कचरा पडता त्यामुळे पडणार नाही आता.
हा चला, स्वप्नीलला बघा किती मिळाले.
कचऱ्यामुळे उपेन राहतो ना Shendi. कचऱ्यामुळे ना त्या येणार नाही.
हा कचरो आलाय.
प्लास्टिक गावता ना ती पलम रावता अशी वर वाढा.
हा हा
आता ह्या ओपन रावला काय खालना बदलता.
किती वाजता येईल आज?
मी आता इलो नाही म्हटलं तरी बारा एक.
बारा एक वाजल्यापासून चालू आहे.
नाही आता झालं चला आता गावलो त्याका मासो गावलो तो मोठो मासो गावलो त्याका मोठो मासो गावला.
फोटो.
गोवा
हा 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 मोठा मासा मिळाला दादाला, बघूया. वा, फोटो गावलो. मासो पडलो, मासो पडलो. हा
माहिती दी दी हो माहिती माहिती दी
मोठो नगा. जबराट, कसला नग आहे बघा, एक नंबर. जबराट जबराट. टाकू खाली. तू दररोज येतोस की कधीतरी मजा म्हणून? मजा म्हणून येतो. तर पुन्हा आपण आयफोनवर स्विच झालो आहोत, पण आयफोन घेऊन आपण समुद्रात थोडा आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण का गोप्रोला थोडा मॉइश्चर येत आहे आणि त्याच्यामुळे शॉर्ट्स क्लिअर नाही येत. तर एवढी मेहनत करून जर शॉर्ट्स क्लिअर होत नसतील तर काय मजा. तुम्ही हायलाच गावातले?
हो, वाईंगण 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 भंडारवाडी पेडणेकर.
हिरलेवाडी, वांगणी, अच्छा, भंडारवाडी, हा पेडणेकर, अच्छा.
तुम्ही पेडणेकर, आम्ही पण पेडणेकर.
<laughs> चला आता आपण आयफोन घेऊन जास्त आतमध्ये जाऊया नको. टेक्निक काय ते तुम्हाला कळलंच आहे. आपण थोडं मागेच राहूया, कमरे इतक्या पाण्यात राहूया, नाही तर आयफोन पडला तर भेटणार नाही. गोप्रोला तरी ग्रीप होती, थोडं मागेच राहूया. हरिभाऊंना अजून यश मिळत नाही. पुन्हा आपण गोप्रोवरच स्विच झालो आहे. त्या दोन गोष्टी आहेत, एक तर आयफोन पाण्यात जास्त आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, गोप्रो घेऊन जाऊ शकतो पण साऊंड क्वालिटी चांगली येईल का माहिती नाही, आणि गोप्रोवर थोडं मॉइश्चर येत आहे, पण ठीक आहे, रिस्की आहे थोडं. फोन गेला तर एक लाखाचा ढूस. थोडं आपण सेफ राहूया आणि गोप्रोवरच शूट करूया. मोठे मासे मिळालेत, मोठे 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 मोठे. <laughs> मोठो हा. मासा ॲक्च्युली जाळ्यातनं बाहेर आलाय, त्याच्यामुळे त्याला पकडणं मुश्किल झालंय. हा जबरदस्त साईज दाखवा दादा, साईज दाखवा. एक नंबर, भारी भारी. हा चला, कचरो
कचरो भरलो होतो मोठो गेलो फोडून कचऱ्यामुळे गेलो तो गावलो.
अरे
हा
मोठी साईज. अरे ते लोक वीस वीस पंचवीस पंचवीस पकडतायत.
अरे पट बरा इला, पण काय झाला मी पागून दिलंय घाळ येऊच्या आधी, त्या कारण पुढेच गेला असा लपडा.
हा मग जरा शिक ना, मासे मिळतील ना मग आपल्याला. मिळालं रे.
हा कसं माहितीये पिवळो पेंद आहे ना, हा हा पेंदी त्याच्यावरती तो राहता, तो तडाक टाकल्यान ना काय त्याच्यावर ना तो येता अकडेन तडा.
हा पिवळं फेणी येते ते. हा अच्छा अच्छा, तो फेस तड किनाऱ्याला आला पाहिजे.
आता कसा हा हा किनाऱ्याकडे कसो हा तो याच्या खांडवानी राहता ना तो मासो, त्यामुळे इलो काय एकदमच येता.
हा ओके. स्वप्नीलचं सांगणं आहे की तो मासा ग्रुपने असतो, ती फेणी म्हणजे जो फेस असतो तो किनाऱ्याला आला की त्या फेसाबरोबर तो पुढे येतो. वा, हातात घे ना, हातात घे, हातात घे. जबरट.
हाय हाय हाय.
हे दादू असा आता इकडे खयची Shendi घेतली आहे, त्याच्यात एक भेटलंय.
हा, Shendi बदलली.
Shendi उचलली पण बारीक Shendi आहे ती.
हा,
तू सांग त्याला, तो बोलतो. दाखव दे का एक का दाखव, एका दाखव, व्हिडिओ करून दे.
मारू दे.
दाखव.
जबरदस्त. तर पिशी उघडता.
हा, बोल आता तुला काय बोलायचं.
तर मित्रांनो, फार धमाल आली. Thanks to या सर्व लोकांसाठी, thanks to अक्षय कांबळीसाठी ज्यांनी आपल्याला इथे इन्व्हाइट केलं आणि जाम धमाल मजा मस्ती करता आली. थोडंसं या सगळ्या गोष्टी नवीन लोकांसाठी रिस्की असतात, पण या लोकांना इकडची सगळी माहिती असते. कमरेवर पाण्यात ही पाग टाकली जाते आणि मासेमारी केली जाते. स्वतःला खाण्यासाठी आणि थोडेफार मासे विकण्यासाठी पावसामध्ये केली जाणारी ही मासेमारी आहे. पाऊस पडतोय त्याच्यामुळे थोडं ब्लर होईल. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.